नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अशोक धर्मे. हे आहेत अनंतराव हरकाळ, विटा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. यांनी सिंडिका तणनाशक वापरलं आहे. त्याबद्दल आनंद भाऊ तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतील. बोला आनंद भाऊ.
पूर्वी जी मी तणनाशक वापरत होतो ऊसाकरता, त्यापेक्षा अतुल कंपनीचे सिंडिका जे तणनाशक आहे ते खूप प्रभावी तणनाशक आहे आणि सर्व प्रकारची तणं त्याने नष्ट होता. कधी खुरपणाची पण आवश्यकता पडली नाही मला. पण हे तणनाशक खूप चांगलं आहे आणि माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण ह्या तणनाशकाचा वापर करावा.
आनंद भाऊ, या तणनाशकाबद्दल तुम्ही सांगितलं, खूप छान. त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का?
नाही, कुठलाही साईड इफेक्ट नाही त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये एक ते मला वाटतं एक एक्स्ट्रा बुरशीनाशक हा कंटेन्स आहे वाटतं त्याच्यामध्ये.
अच्छा.
त्याच्यामुळं क- पिवळेपणा जास्त आला नाही, काही नाही आणि ऊसावर कुठला परिणाम झाला नाही, दुष्परिणाम झाला नाही.
एकंदरीत तुम्ही समाधानी आहात?
हा, नक्कीच समाधानी आहोत.
शेतकऱ्यांनी हे तणनाशक वापरायला पाहिजे का नाही?
आवर्जून वापरायला पाहिजे.
धन्यवाद आनंद भाऊ. मित्रांनो, हे होते आनंद भाऊ.
धन्यवाद.